सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आज एक जानेवारी पंचवीसशे रुपये संजय गांधी निराधार अनुदान योजना लगेच खाते तपासा. पंचवीसशे रुपये एस बी आय खात्यामध्ये तुमचे पैसे इथं जमा झालेले आहेत. सर, सरकारचा मोठा निर्णय. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग योजनेचे पैसे, तर आजपासून पैसे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे आज एक जानेवारीपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये आले की नाही एस बी आय खात्यामध्ये जे की पंचवीसशे रुपये, तर आता काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होत आहे. ते म्हणजे काही जणांच्या खात्यामध्ये हजार ते पंधराशे, तर काही जणांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये देखील इथं जमा होत आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पंचवीसशे जमा झाले की हजार की पंधराशे की तीन हजार, लगेच खाते तपासा. तर मागील थकबाकी वाटप सुद्धा सुरू झालेले आहे. काही जणांच्या खात्यामध्ये एकत्र दोन हप्ते जमा झालेले आहे, डिसेंबर जानेवारी हप्ता. तर आता पंचवीसशे रुपये सर्वांसाठी गुड न्यूज आहे. तर आज नवीन वर्षानिमित्त पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये बरेच जणांचे प्रश्न असतील की पंचवीसशे रुप पंचवीसशे रुपये सर्वांनाच मिळणार का? तर नाही, सर्वांनाच पंचवीसशे रुपये इथं मिळणार नाही. तर आता कुठल्या बँकेमध्ये तुमचं जे की एस बी आयचं खातं असेल तर त्यामध्ये तुमचे पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता काही जणांच्या खात्यामध्ये हजार, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशे, काही जणांच्या खात्यामध्ये दोन हजार, काही जणांच्या खात्यामध्ये तीन हजार, तर काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. तर आता पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, तर हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता बरेच लाभार्थ्यांचे मेसेज येतात की आम्हाला पैसे अधिक आलेले नाही. तर अशाने आधार लिंक तपासून घ्यायचं आहे. काय तपासून घ्यायचं आहे? लिंक आहे की नाही तुम्ही तपासून घ्या. त्यानंतर तुमचं खातं ॲक्टिव्ह आहे की नाही ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर हे तुम्हाला जर तुमचे पैसे बंद झाले असेल तर तुम्ही तहसील कार्यालय कुठे जायचं आहे, तुम्ही तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण विभागाशी चौकशी करायची आहे की तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे का. तर पैसे जे की आजपासूनच खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे की जिल्ह्याचा समावेश आहे, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे देखील वाटप सुरू झालेले आहे. सर्वप्रथम यामध्ये काही जणांच्या खात्यामध्ये हजार रुपये, काही जणांच्या खात्यामध्ये पंधराशे, काही जणांच्या पंचवीसशे, तर काही जणांच्या थेट तीन हजार रुपये इथं जमा होत आहे. तर आता यामध्ये कोणते जिल्हे ते आपण इथं पाहणार आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, त्यानंतर इथे आपलं गडचिरोली. तर आता यामध्ये जे की आपण जिल्हे बघितलेले आहे अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे इथं जमा होत आहे. काय होत आहे पैसे इथं डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. त्यानंतर इथे आपलं गोंदिया जिल्हा झाल्याच्या नंतर यामध्ये इथे आपलं मुंबई शहर, मुंबई उपनगर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, त्यानंतर इथे आपलं गोंदिया तर या जिल्ह्यांमध्ये पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये आपलं नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली तर या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच आता तुम्ही तपासा की तुमच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावण बाळ असेल, दिव्यांगांचे पैसे खात्यामध्ये येत आहेत. त्यानंतर इथे आपलं यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रायगड, पुणे तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे इथं काही जणांच्या खात्यामध्ये हजार जमा होत आहेत तर काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे इथं आहे येत आहेत. तर आज एक जानेवारीपासून सर्व महिलांच्या खात्यामध्ये व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर यामध्ये जिल्हा, तालुका, गावानुसार पैसे टप्प्याटप्प्याने वाटप सुरू. तर काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पंधराशे ते हजार रुपये तर काही जणांच्या खात्यामध्ये पंचवीसशे रुपये तर एस बी आय खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होत आहे. तर पैसे वाटप जे आजपासूनच सुरू झालेले आहे. तर आज एक जानेवारीपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहे. टप्प्याटप्प्याने पैसे इथं खात्यामध्ये येत आहेत. छत्तीस जिल्ह्यांमध्ये जे काही पैसे खात्यामध्ये इथं येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे काही लाभार्थी आहेत तर काही जणांना हजार ते पंधराशे, दोन हजार ते तीन हजार, काही जणांना प जे काही पंचवीसशे रुपये याप्रमाणे जे काही खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर पैसे अडकण्याचे जे काही महत्त्वाचे जे काही कारणे आहेत, बरेच जणांना पैसे का मिळत नाही. त्यानंतर बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची के वाय सी अपडेट करून घ्यायची आहे. आधार लिंक तपासा, तहसील कार्यालय, समाज कल्याण विभागाशी संपर्क साधा. तर आज एक जानेवारीपासून संजय गांधी निराधार अनुदान योजना पंचवीसशे रुपये जे की श्रावणबाळ, दिव्यांग तर अशा सर्व योजनेचे पैसे जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हजार, पंधराशे, दोन हजार ते पंचवीसशे, तीन हजारपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. आता तुमच्या खात्यामध्ये यामध्ये हजार रुपये जमा झाले की पंधराशे की दोन हजार की पंचवीसशे की तीन हजार, तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर खात्यांमध्ये पैसे येत येत आहे.